नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी, पालक तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, सर्वात मोठी अशी बातमी आहे. कारण की राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय दादा भुसे यांनी शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांसंदर्भात अतिशय महत्त्वाचा असा निर्णय जाहीर केलेला आहे. तर काय निर्णय आहे या संदर्भात सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी गुणवत्तापूर्ण आणि आनंददायी शिक्षण देण्यात संस्था चालकांची मोलाची भूमिका असून शिक्षण पद्धतीमध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घ्यावा. शिक्षण क्षेत्रात राज्याचा लौकिक निर्माण करण्यासाठी त्यांनी पुढे यावे. त्यांच्या अडचणी सोडविण्यासाठी काही धोरणात्मक निर्णय बदलावे लागतील. येत्या आठवडाभरात शैक्षणिक आराखडा तयार केला जाईल, असे आश्वासन शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सोमवारी शैक्षणिक संस्था चालकांना दिले. तर यशवंतराव चव्हाण सेंटर येथे गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण पद्धती विषयावर राज्यातील शिक्षण आणि शैक्षणिक संस्थांच्या संघटनांच्या प्रतिनिधींचे चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते. यामध्ये ज्ञानेश्वर म्हात्रे, शालेय शिक्षण आयुक्त सचिन प्रतापसिंह, प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी, माध्यमिक शिक्षण संचालक संपत सूर्यवंशी यांच्यासह सुमारे एकशे पंचवीस संस्थाचालक आणि मुख्याध्यापक या चर्चासत्राला उपस्थित होते. मंत्री भुसे म्हणाले की यापुढे कौशल्य व तंत्रज्ञानावर आधारित शिक्षण देण्यावर भर द्यावा. शालेय शिक्षण विभागाच्या कृतीवर अधिक भर असून चांगल्या कामास, उपक्रमास सरकार सहकार्य करेल, तर अडचणी सोडवू. संस्थाचालक आणि संघटनेच्या प्रतिनिधींनी शिक्षक भरती, संच मान्यता, पवित्र पोर्टल, अकरावी प्रवेश प्रक्रिया, रोस्टर तपासणी, जुनी पेन्शन, सेवाज्येष्ठता, अशैक्षणिक कामे आदी मांडलेल्या मुद्द्यांचा विचार केला जाईल. शाळा पातळीवरील अडचणी तीन महिन्यात सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल, असे ते म्हणाले. तर पायाभूत सुविधांचा विकास करणार. शिक्षण क्षेत्रातील घटकांसोबत शिक्षण मंत्र्यांनी दोन महिन्यातून एकदा अशी चर्चासत्रे घ्यावीत, अशा सूचना संस्थाचालक मुख्याध्यापकांनी केल्या. येत्या काळात शाळांमधील पायाभूत सुविधांचा विकास करण्याकडे लक्ष पुरवू, असे देखील मंत्री भुसे यांनी स्पष्ट केले आहे.